हॅलो एव्हरीवन आणि गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. तर माझी सकाळ सुरू झाली आहे योगापासून. तुम्ही बघू शकता मी ऑनलाईन क्लास करत असते. आमच्या Anjali madam, Anjali Panjhade madam international yoga artist आहेत त्या, आणि त्या शिकवतात आणि मी करते. कधी अटेंड नाही झाला तर मग मी पंधरा मिनटं त्यांनी जे शिकवलं ते आठवते, तर ते मी करत असते. कारण मग तुम्हाला माहीत, तुम्हाला सारायला माहीत आहे की माहीत माझी तब्येत लय खराब राहते मंदा मंदात. मग आता डॉक्टर म्हणे व्यायाम करा, योगा करा, त्याच्याशिवाय आता पर्याय नाही, नॉनव्हेज खा. बस आता तसंच करणं चालू आहे. योगा लावला बॉडी फिट राहण्यासाठी आणि इम्युनिटी वाढण्यासाठी चांगलं चांगलं खाणं चालू आहे. कारण मी बिमार पडली की पूर्ण घर बिमार पडते, लेकरं तोंडाकडे पाहते, चांगलं नाही लागत. तरी पण आता खूप म्हणजे आता सर्दीचा सर्वात जास्त त्रास होता, पण तो होते सर्दी, पण एवढी मला पहिल्यासारखी त्रास नाही देत. पण आता चला.
काय करून राहिली रश्मी तू सकाळी सकाळी?
काही नाही, बॅग भरतो ना, बॅग भरतो ना.
बापरे, पुण्याची तयारी चालू आहे का?
हा,
अरे वा.
तुम्हाला तर काही हे नाही आहे.
अरे तर मग माझे पण कपडे घेशील
हा, तुमचे कपडे तुम्ही भरा,
म्हणजे असं कहू?
तुम्ही काय घालणार मला माहिती आहे.
काय घालणार म्हणजे पॅन्ट शर्टच घालाल ना.
बरोबर आहे, पण कोणता पॅन्ट कोणतं शर्ट कसं मी हे भरून नाही.
मग आता तुला माहीतच नाही का आता?
आता तसं नाही, तुम्ही तुमची तुम्ही काय घालणार याच्यात काय आहे?
ते चेन उघड ना, पाय ना ते वाटतं तू काही ते ब्युटिशियनचं ठेवलं असेल ते मेकअपचं सामान.
ब्युटिशियन नाही, काहीच नाही.
हवा भरली मग त्या.
हे उद्या संगीत संध्या, उद्या आम्हाला संगीत संध्याला पण जायचं आहे.
बापरे,
संगीत संध्या करून मग आम्ही कुठे जाणार आहे? पुन्हा. तर मी हा घागरा घालणार आहे. तुम्ही तुम्हाला माहिती आहे मी नवरात्रात घातला होता. आणि डान्स करणार आहे. कोणता?
कोणतं पाहिजे सगळ्या आजूबाजूच्या कोयल सगळ्या इकडे शिवून जाणार. चालले मोठे कुकू कराले.
अरे बा, माझ्या नवऱ्यानं आणलं ब्रश ठेवायचं बाहेरगावी जायला. त्याच्यात ब्रश कुठं आहे?
ब्रश आहे ना बाई त्याच्यात?
मग तुम्हाला मी पहिलेच म्हटलं एक्स्ट्रा ब्रश आणायचे असते. मग हे आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी
तर आणलेले आहे ना त्याच्या ह्या बॅगमध्ये आहे ना, इथं हे ठेवून दिलेले आहे याच्यात.
याच्यात आहे कुठं?
पाय ना इथं बॅग जरा उघड जरा. ते बॅगच तर भरून आहे पूर्ण. दोन बॅगा भरून ठेवलेल्या आहे पूर्ण तू.
हे आता आपण गेलो होतो तेव्हाची आहे.
म्हणजे एक मुंबईला जाता, एक मुंबईसाठी आणि एक पुण्यासाठी, अशा दोन भरून ठेवलेल्याच आहे ना.
नाही ना, आता मोठीच बॅग घेईन ना. तरी आता यंदा यंदा ये ते नाही ते नाही, यंदा पुण्याला आता आपल्याला काही जास्त दिवस थोडी थांबायचं आहे नाही.
मोठी बॅग आहे ना, ते काय वरती मोठी बॅग लटकली आहे. वन डेचं काम आहे आपलं.
तेव्हा तुमचे हा तुमची शर्ट वगैरे त्याच्यातच आहे सर.
सगळं याच्यातच रेडी आहे मग.
हा, तर तुम्ही हे हे घाला ना शर्ट उद्या रविवारी आपल्या कार्यक्रमाच्या वेळेस
हम्म. हो, हे काम करते पूर्णच्या पूर्ण ठेवून दे, कारण की मग कसं माझा मूड चेंज होत राहते ना.
असं ठेवून देतो है ना. हे झालं. हे तर बारामतीत घातलेली साडी आहे.
हा,
बाकी तर काय, बाकी हे राहू दे असंच पॅक.
नाही तर मग यातलं काही लागत असेल तर घेऊन घे ना याच्यात, इकडलं इकडे शिफ्ट कर.
ही लेगी ना.
तर मी गेम पॅन इकडेच पाहून राहिलो त्यात.
हे पाय गेम पॅन्ट याच्यातच आहे, घेऊन घेतो याच्यातच एक ठेवून देतो. हा
हा, ठेवून दे ठेवून दे.
हे
हा पॅन्ट आहे माझा
बापरे, पेन्सिल पॅक केव्हापासून?
नवीन आहे. मग
या लहानपणी लागून नाही लागत तुम्हाला?
मग
किती नंबर आहे?
तुम्ही छ चौतीस नंबरच तर.
अडतीस वरून चौतीस वर आले तुम्ही. तुम्हाला ओ सई,
मग टॅलेंट किती वाटले?
साडे दहा वाजले ना.
अरे यार गुरु,
सई गुरु सईला जायला जायला लागते ना.
गुरु कोण आला का तिकडे? कोणी आलाय का? पाहून घे बरं. कोण आला? हा
त्याची त्याला हात पाय धुवून तो फ्रेश करून देतो.
किती वाजले रश्मी, खरं सांग ना.
साडे दहा वाजले असेल ना सर, मोबाईल मध्येच पहा ना तुम्ही.
अरे यार मग मी निघतो मी.
त्याला घेऊन या, तिला घेऊन या ना.
चल okay okay, bye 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 bye.
bye. आणि गुरु पहा काय खायला मागते आणि पूर्ण धिंगाणा करून ठेवते तो. बेडवर काय, खाली काय. आणि इकडे पाहतो कोणतं गाणं पाहून राहिला, मम्मीचं गाणं. हे असं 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 बोट करते, असं कचकच कचकच, म्हणजे कचकच कांदा लावा, कचकच कांदा लावा. आणि पहा आता कसा लाजते काय. आ मम्मीचं गाणं आहे, मम्मीचं गाणं आहे. अजून हसते, अजून हसते बम्माश. तर तोही आजकाल मम्मीचे गाणं लावा म्हणजे कचकच पाहत असते तो. आता माझी सई आली स्कूलमधून आणि सईची होती आज क्राफ्टची एक्झाम. हा सई, तर काय काय बनवलं तू दाखवू मला. काय काय बनवलं?
मी एक हे शर्ट बनवत आहे आणि पॉकेट आहे.
बनवलं आहे शर्ट बनवलं तिने. हे पॉकेट आहे, हे शर्ट बनवलं सईने. बघा किती छान शर्ट बनवलं गुरुच्या मापाचं. आणि अजून काय काय बनवलं दाखव, दाखव लवकर.
अजून हे एक डॉल बनवली,
एक फ्री काय फ्रिकी की फ्री काय प्रिटी डॉल म्हणते बाप्पा याले, आपल्याला काय समजते.
प्रिटी डॉल.
अजून काय बनवलं पाहू दे.
आणि हे फॅन
एक फॅन बनवला. अजून हा अजून काय बनवलं?
जे हवा
चांगली हवा येते आता, कूलरची गरजच नाही आपल्याला. तो पाय तो चांगला चालू आहे.
एक हे
ओ my book mark बनवलं. बघा बघा किती छान बनवलं माझ्या पोलीने. वाव.
मम्मी
हो सही असंच ठेवतो मग मी फोटो काढतो. आज तिची ओरल झाली चालू आजपासून.
मम्मी उद्या इंग्लिश उद्या इंग्लिश
हो बेटा फिनिश. गुरुनं डुडूचा फिनिश केला. गुरु दाखव सगळ्यांना, फिनिश केला. हा very good very good very good.
उद्या इंग्लिश.
तर आता इंग्लिशचं करायचा. चला आता मी पटकन स्वयंपाक करतो. भाजीपाला आणला, पटकन स्वयंपाक. आईला जेवण वाढून दिलंच खाली, तर पापड नेऊन देतो. जे लाईट हे जेव, हे घे पापड. काही लागलं तर छोटी मागचं सैल पाठव जा.
चला, आजचा दिवस सगळा कामातच गेला, काही समजलंच नाही आजचा दिवस कुठे गेला सर. करायचं काय होतं, फ्रीज वगैरे साफ केला, आपल्याला व्हिडिओ काढायचे लक्ष नाही राहत.
मामू
तर आता आम्ही चाललो सर, आता आम्ही थोडंसं बाहेर चाललो.
मामू
उद्या जायचं आहे पुण्याला आणि उद्या एक संगीत संध्या पण आहे नातेवाईकांच्या इथली, तर तिकडे पण जावं लागते आम्हाला. आमच्या डान्सची प्रॅक्टिस काहीच नाही झाली. आता पाऊस झिरो आहे, आता पाहू तिथं काय दिवे लागतील आमच्याकडनं.
मशाला लावू आपण, मशाला.
अशा चला आता पहिले आता हे थोडंसं हे करून घेतो. वाढलं ते सनस्क्रीन आणायला गेलोच नाही, डबल बोलवलं होतं, गेलोच नाही. आता तिकडे चलता का पहिले सरांकडे?
नाही नाही, ते सर कसे होऊ शकते, लेट येऊ शकते कधी.
बरं ठीक, चला
मग इकडले पूर्ण काम.
चला. मी केली प्लकिंग. माया, आम्ही लहानपणापासून इथंच येतो <laughs> आहे की नाही? मग जिथं पहिले आपल्याला प्लकिंग पडते तिथंच येतो. हे हे उंच, हे मी भिंग करत असतो ताईला, ताई हे उंच घ्या, हे उंच घ्या, हे झुकते, ते प्लकिंग झुकते.
मग ते
आता झाली उंच.
आता सांग मग कुठे जायचं.
चला बाय. हम्म मोठं राहते बाप्पा. माझी स्किन झाली त्याच्यात ड्राय, स्किन ड्राय झाली त्याच्यात.
हा,
चला दादा,
राहिलं मग ऑइल टाक त्याच्यात.
मॉइश्चरायझर लावा लागत. भूक लागली ना हो मले.
चल ना मग, इथं खाऊ घालतो ना मी.
काय आहे की नाही, म्हणजे तब्येतीमुळे ना असं फ्रेश फ्रेशच नाही वाटून राहिलं मले. पण माझ्या नवऱ्याचा काळा चेहरा दिसला की मला लई साजरं लागलं.
एवढा तू तर म्हणता बोले बाहेर लय चेहरा बेकार आहे, काळा काळा.
मग काय झालं तर मग आता बेकारी झाय असो काही असो, आता
अरे आबाय, हा चेहरा उनी तर एकसारखाच उभा राहते आणि हिवाळ्यात एकसारखाच उभा राहते.
बस एकच एक डायलॉग दहा वेळा काही मारू नका, मला माहित आहे. पण असं चला बाप्पा, आता जातो आम्ही कुठंतरी एक भूर जातो, काहीतरी पोटा माटात टाकतो आम्ही. इथं अंधार अंधारच आहे. चला तर आम्ही पुन्हा आलो अमोल गेडाम सरांकडे, कारण की त्या दिवशी सिरम घ्यायचं राहिलं होतं आणि सनस्क्रीन घ्यायचं राहिलं होतं. त्या दिवशी साबण आणि फेसवॉश घेतलं होतं. तर पुन्हा आलो आम्ही त्यांच्या क्लिनिकला, स्किन एव्हेन्यू. आम्ही आता आलो मार्केटमधून, जेवण वगैरे केलं, थोडंसं बाहेरूनच आलं, सकाळचं होतं, जेवण वगैरे केलं. हे माझी स्किन आहे ना थोडीशी ड्राय झाली, जास्त ड्राय झालेली. हे बघा असं थोडंसं. तर त्यांनी मला एक क्री त्यांनी आता मला आता क्रीम ब्रीम दिलं. तेच म तेच माझ्या पूर्ण चेहऱ्याची कसं म्हणजे चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची ते सांगते मला, कारण तुम्हाला माहिती आहे आजकाल मी फाउंडेशन वगैरे वापरत असतो, त्याचं काही एवढं आपलं काही नॉलेज आहे नाही, त्याच्या पहिले काय लावावं लागते काय नाही. हळूहळू येऊन राहिलं. पण ते मला सांगतात की हे असं करायचं, सकाळी केअर कसं करायचं, दिवसा बाहेर निघताना कसं चेहऱ्याची केअर करायची. सनस्क्रीन दिलं त्यांनी मला, पण चेहऱ्याचं हे पाहून देतात बरं ते. आणि आता त्यांनी एक क्रीम दिलं की तुला म्हणे उद्या म्हणजे कार्यक्रमापर्यंत तुझं मस्त स्किनमध्ये तुझा फरकच दिसून पडेल. आणि एक सिरम दिलं, बढिया सिरम दिलं एक. पण पहिले स्किनचा जो प्रॉब्लेम आहे ना, हे बघा थोडंसं हा होऊ दे म्हणे, मग कर. मग म्हणे तुला मग मग माया म्हणे पुढे जाऊन मग हायड्रा फेशियल वगैरे पण करून देईल ते.
तर मग मी म्हटलं ठीक आहे, स्किनची काळजी घ्यायला लागते बाप्पा. आतापर्यंत काहीच लावलं नाही मी, खरंच ना, शपथ काहीच नाही लावलं, कोणाला विचारून घ्या. असं आहे. बॅग बॅग तर भरली मी, पण तुम्हाला माहीत आहे जाईपर्यंत बॅगमध्ये काही ना काही काही ना काही राहतेच. तरी आता उद्या कपडे कोणते घालून जा, कारण आणि उद्या आहे संगीत संध्या, पण काहीच प्रॅक्टिस नाही झाली आमची. तीन चार वेळा फक्त मॅटासारखं गाणं पाहिलं आम्ही, ते उ उ उ उ उ उ उ उ बस.
हाँ.
कपडे बिपडे काढून ठेवले.
यानी कि वो सब मैनेज किया है उन लोग का.
आणि आता दाजी बसले इथं.
हम्म.
अरे वा, तुम्हाला दिसते की नाही? बघ तशी माझी स्किन चांगली आहे बरं. हे बघ थोडंसं की नाही असं साल्ट कसं निघते तसं माझी स्किन खूप ड्राय आहे. जेव्हा मेकअपही करतात की नाही, हे मी केले तीन चार मेकअप, तेही म्हणे की स्किन खूप ड्राय आहे म्हणे, खूप मॉइश्चरायझर खूप ऑब्झर्व करते असं काहीतरी म्हणते बापा त्याच्या भाषेत. म्हणून मी आता की नाही मेकअपचे घेणंच बंद केले, फोटोशूट बंदच केली मी. असं आहे. आता मला तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, जेले जेले मेकअपचे एक्सपर्ट आहेत ते, हे पहा, पहिले काय लावत असते स्किनवर? मॉइश्चरायझर लावत असते ना, मग प्रायमर लावत असते ना, की पहिले प्रायमर लावत असते की मग मॉइश्चरायझर लाव? आता फिनिशिंग स्प्रे पहिले मारत असते चेहऱ्यावर आणि नंतर पण मारत असते काय, म्हणजे मेकअप झाल्यावर? थोडंसं सांगा ना बरं मला, थोडंसं स्टेप बाय स्टेप त्याच्यात मला सांगा ना बरं आज कमेंटमध्ये कसं काय लावावं लागते. मला ज्या जेवढं माहीत आहे मी जेवढी करतो मी सांगतो तुम्हाला. मी पहिले फिनिशिंग स्प्रे मारतो, मग जे फाउंडेशन लावतो, मग काजळ वाजळ लावतो, मग अजून फिनिशिंग स्प्रे मारतो. पण मला वाटतं काहीतरी घोटाळा होऊन राहिलेला आहे माझ्या ह्याच्यात, तर मला थोडंसं सांगा बरं तुम्ही आता हां कमेंटमध्ये, जे एकदम ज्यांना जे खूप नॉलेज असेल बा, कारण स्किनचा प्रश्न आहे आता. काहीच नाही लावा बरं, लग्न झाल्यानंतर तुम्ही पावडरही नाही लाव, फक्त कुठं जायच्या वेळेस कॉम्पॅक्ट लावत जा. आता इकडे तिकडे जा की थोडंसं लावूनही घेतो, पण काढत असतो म्हणा मी वाईप्सनं असं काढतो ना फेस चांगलं. मला ते अमोल गेडाम सरनं ते दिलेलं आहेच अमोल आपलं फेसवॉश आणि साबण पण दिले, ते लावून मी पूर्ण व्यवस्थित काढत असतो पण, आणि मॉइश्चरायझर लावतो तरी पण मला सांगा बरं आहे की नाही. तर चला, <coughs> सॉरी, लय खोकला झाला आहे. तर असा होता माझ्या आजचा छोटासा रुटीन. आज माझा दिवस माझे असेच कामात जाते दिवस, माझे व्हिडिओ काढणंच नाही होत शूट, म्हणजे सुचतच नाही मला. कामं झाल्यावर कामं झाल्यानंतर सुचते, अरे यार व्हिडिओ काढायचा होता. पण जसं जमते तसं काढून राहिली मी व्लॉग. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटते मला नक्की सांगा, आणि व्लॉगमध्ये मी अजून काय काय दाखवायला पाहिजे हे पण मला सांगा. आणि जर माझे व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.